व्यंकू उंच, सावळा, खाली मान घालून चालणारा, अत्यंत गरीब भाव चेहऱ्यावर असणारा व्यंकू महिन्या दोन महिन्यातून आमच्या जुन्या घरी येत असे. व्यंकू माझ्या थोरल्या काकूचा मोठा भाऊ, साधारण 40-45 वर्षाचा. तो आला की घरातील कोणाशी न बोलता, न हसता सरळ स्वयंपाकघरात काम करत असलेल्या काकूसमोर जाऊन उभा राहत असे. अरे व्यंकू, कधी आलास? बस ना, म्हणून शेणाने सारवलेल्या जमिनीवर त्याला एक पाट टाकून दिला जात असे. बसता बसता डोक्यावरील तपकिरी रंगाची कडा तेलाने काळी झालेली पुठ्ठ्याची टोपी व्यंकू एका गुडघ्यावर डोक्यावर ठेवावी तशी ठेवत असे. कसा आहेस? बरं आहे. पाणी घे. भूक लागली? होय. थांब, तुला बेसनाचा लाडू देते. दोन खाशील ना? होय. लाडू वाटीमधून येईपर्यंत व्यंकूने तांब्यातलं पाणी राक्षसासारखं पिताना जमिनीवर सांडलेलं असे आणि आता जमिनीला पोपडे येतील म्हणून तो अपराधी चेहऱ्याने काकूची नजर चुकवीत असे. अरे राहू दे, राहू दे, काही होत नाही. लक्ष्मीबाई आहेत ना, घेतील सारवून. तू लाडू खा. अख्खा लाडू हाताने खाण्याऐवजी व्यंकू वाटीतच हाताने त्याचे तुकडे करून पीठ फक्कीसारखे तंबाखू खाल्ल्याप्रमाणे हाताच्या तळव्यावर घेऊन खात असे. या सगळ्या प्रकरणामध्ये बराचसा राडा होत असे.
Sample complete. Ready to continue?